यंदाचा Prayagraj महाकुंभ काहीसा खास ठरला. तब्बल एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेल्या या महासोहळ्याने केवळ भक्तांच्याच मनात नव्हे, तर छोट्या व्यावसायिकांच्या खिशातही समाधान आणि समृद्धीची गंगा वाहवली. चहाच्या टपऱ्यांपासून मोटारसायकल स्वारांपर्यंत आणि साध्या नावाड्यांपासून मोठ्या हॉटेल व्यावसायिकांपर्यंत प्रत्येकाला या सोहळ्यात काही ना काही मिळालं. पण सगळ्यात जास्त चर्चेत राहिलं ते नावाडी कुटुंब, ज्यांनी तब्बल तीस कोटी रुपये कमावले. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkhol मध्ये. Prayagraj च्या नैनी भागातील अरेल येथे राहणारं महरा नावाडी कुटुंब या कमाईचं प्रमुख केंद्र ठरलं. पाचशेहून अधिक सदस्य असलेल्या या कुटुंबाने आपल्या शंभरपेक्षा जास्त बोटी संगमावर लावल्या. महाकुंभ काळात सतत पंचेचाळीस दिवस भाविकांना त्रिवेणी संगमावर नेण्यासाठी बोटींची न थांबता वाहतूक सुरू होती. सरकारने बोटिंगसाठी ठराविक दर निश्चित केले असले तरी भाविकांची प्रचंड गर्दी पाहून बोट चालवणाऱ्या नावाड्यांनी दरात वाढ केली. महाकुंभच्या पंचेचाळीस दिवसात सहासष्ट कोटीहून अधिक भाविकांनी संगमात स्नान केले. त्यात महाशिवरात्रीला तर गजबजाट अक्षरशः शिगेला पोहोचला. बोटींची मागणी इतकी वाढली की महरांच्या प्रत्येक बोटीने सात ते दहा लाख रुपयांपर्यंत कमाई केली आणि अखेरीस या कुटुंबाची एकूण उलाढाल तीस कोटींच्या घरात जाऊन पोहोचली. या अफाट कमाईची चर्चा एवढी वाढली की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री YogiAdityanath यांनीही विधानसभेत नावाडी कुटुंबाचा उल्लेख केला. महाकुंभ केवळ धार्मिक उत्सव नसून तो रोजगारांचं साधन ठरतो, असं सांगताना त्यांनी नावाडींच्या मेहनतीचं कौतुक केलं. महाकुंभ म्हणजे केवळ आध्यात्मिक मेळा नाही, तो हजारो लोकांच्या उपजीविकेचा मोठा आधार आहे. मोठ्या वाहनांना बंदी असल्यामुळे स्थानिक तरुण मोटरसायकलवर भाविकांना घाटापर्यंत पोहोचवत होते. यातूनही लाखोंची कमाई झाली. स्नानासाठी आलेल्या भाविकांनी चहा, नाश्ता, कपडे, धार्मिक पुस्तकं, फुलं, अगरबत्ती अशा अनेक गोष्टींवर पैसे खर्च केले. महाकुंभने लाखो लोकांच्या श्रद्धेला पूजलं, तर नावाड्यांसारख्या मेहनती कुटुंबांना सुखाचा अनुभव दिला. भविष्यातही असे धार्मिक मेळे केवळ आस्थेचा नव्हे, तर आर्थिक सशक्तीकरणाचा भाग बनतील हे नक्की.